संध्या लाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी सुद्धा संध्या लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत स्वारगेट बस स्थानकात दिवसाढवळ्या पोलिसांनी गांजेची तस्करी करणाऱ्या तरुणाला मुंबई पाठलाग करून अटक केली आहे आरोपीच्या बॅगेमध्ये तब्बल सहा किलो गांजा सापडल्याने मोठ्या तस्करी रॅकेटचा पर्दाफाश झाला आहे गुप्त माहितीच्या आधारे स्वारगेट पोलिसांनी बस स्थानकात सापळा रचला होता गांजासह वेळापूरला जाण्याच्या तयारीत तरुण पाहताच बॅग टाकून पळाला मात्र पोलिसांनी पाठलाग करत त्याला पकडलं अटक करण्यात आलेल्या तरुणाचं नाव नितीन नरसिंह पाल असून तो सोलापूर जिल्ह्यातील वेळापूरचा रहिवासी आहे त्याच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी पुढील कारवाई करत अल्ता कोल्हापुरात इलाई तांबोळी पंढरपूर आणि विठ्ठल उर्फ दादा हरी शिवपाल वेळापूर यांनाही अटक केली आहे या प्रकरणाचा अधिक तपास स्वारगेट पोलीस ठाणे करीत आहेत एकोणीस सहा दोन हजार पंचवीस ला संध्याकाळी पावणे सातच्या सुमारामध्ये सुमारास तिथे जे एसीपी आहेत राहुल अवारे यांच्या ऑफिसला त्यांच्या स्टाफला अशी माहिती मिळाली की स्वर्गेट बस स्टँडला एक जण एक गांजा घेऊन येत आहे अशी माहिती मिळाली त्यानुसार हा स्टाफ बस स्टँड वरती रवाना झाला आणि त्या माणसाचं वर्णन मिळालेलं होतं तशा वर्णनाच्या माणसाच्या जवळ गेले आणि त्याची बॅग चेक करायला लागली असता तो माणूस पळून जायला लागला बॅगेमध्ये गांजा मिळाला त्यांचा स्टाफने पळून त्या संबंधित व्यक्तीलाही पकडलं तर त्याचं नाव आहे नितीन नरसिंह पाल वय सव्वीस वर्ष आणि तो आहे वेळापूरचा मग त्याच्याकडे फर्दर इन्क्वायरी केली असता याच्यामध्ये अजून दोन लोक सामील असल्याचे दिसून आलं याच्यामध्ये एक अल्ताप तांबोळी म्हणून आहे आणि एक विठ्ठल शिवपाल म्हणून आहे हे दोघेही वेळापूरचे गरजेचं तर ज्यावेळेला हा मिळाला आम्हाला याच्याकडं जवळपास दी, एक दीड लाखाचा ला गांजा मिळून मिळून आलेला आहे आणि त्याच्या त्याच्या माहितीवरून हे दुसरे दोघं पकडले गे टीम पाठवलेली होती संजय आमचे संपत राऊत म्हणून वन गार्डन पोलीस स्टेशनचे पी आय आहे त्यांच्या ह्याच्याखाली ती टीम पाठवलेली होती त्यांनी या दुसऱ्या दोन आरोपींना पकडून आणलेलं आहे आणि याचा पुढं पाठ मागोवा घेत असताना याचा जो मेन आरोपी आहे त्याला आपलीच पोलीस स्टेशनला गांजाच्याच केसमध्ये ऑल ऑलरेडी पकडलं गेलेलं आहे त्यामुळे या चेन मधले सगळे आरोपी बऱ्यापैकी पकडले गेलेले आहेत आणि एकूण सोळा लाख सेहेचाळीस हजाराचा मुद्देमाल हा सगळ्या या सगळ्या प्रकरणामध्ये जप्त करण्यात आलेला आहे ही सर्व कारवाई माननीय पोलीस आयुक्त सह पोलीस आयुक्त नागपूर पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली राहुल आवारे आणि त्यांच्या टीमने केलेली आहे ताजा आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा